नमस्कार, युवा_दर्पण_लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दिनांक 2 जानेवारी 1961 रोजी महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना झाली असल्याने त्या अनुषंगाने दरवर्षी पोलीस दलातर्फे दिनांक 2 जानेवारीपासून एक आठवडाभर विविध कार्यक्रमांचे आयोजन करून पोलीस विभागामार्फत विशेषतः शालेय विद्यार्थ्यांमध्ये पोलिसांचे कामकाज, पोलीस प्रशासन, पोलिसांच्या विविध शाखा इत्यादींबाबत जनजागृती करण्यात येते. प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी देखील पोलीस दलाच्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून बुधवार दिनांक 3 जानेवारी 2024 रोजी बीड पोलीस दलाच्या वतीने बीड शहरातील शालेय विद्यार्थी, पेठ बीड पोलीस ठाणे आणि ट्रॅफिक पोलीस बीड यांच्या वतीने बीड शहरातून जनजागृती रॅली काढत जनजागृती करण्यात आली. बीड पोलीस अधीक्षक नंदकुमार_ठाकूर यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून या रॅलीची सुरुवात झाली. या रॅलीमध्ये शालेय तसेच महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. रॅलीचा समारोप झाल्यानंतर पोलीस अधीक्षक नंदकुमार_ठाकूर यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना पोलिसांचे कामकाज, पोलिसांच्या विविध शाखा, महिलाविषयक कायदे इत्यादींची सखोल माहिती दिली. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, पोलीस उपअधीक्षक संतोष वाळके, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संतोष साबळे, पेठ बीड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजिनाथ काशीद, पोलीस निरीक्षक सुरेखा धस, सहाय्यक पोलीस निरीक्षक घुगे यांच्यासह पोलीस अधिकारी, अंमलदार व कर्मचारी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.